नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत डांगराची खीर. चला त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. पहिले घेतले किसलेलं डांगर, साखर, 1 ग्लास दूध, काजू, वेलची पूड, 1 मिरची आणि साजूक तूप. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता आपण थोडंसं डांगर किसलेलं ह्याच्यामध्ये वाटायला घेणार आहोत. मिक्सरमध्ये आपण 2 चमचे डांगर वाटायला घेतलेला आहे. आपण आता हा वाटून घेऊया. फक्त डांगर घेतला, ह्याच्यात काहीच नाही आहे. आता आपण थोडंसं दूध टाकून त्याला बारीक करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी आता वाटून घेतला आहे. आता हा कधी वापरायचा ते मी तुम्हाला सांगते. चला आता आपण करायला सुरुवात करूया. आता मी 2 चमचे तूप घालते इथे, अगदी 2 चमचे, 2-3 तुम्हाला आवडेल तसं घाला. 2-3 चमचे तूप घातल्यानंतर जास्त गरम नाही करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी फोडली आहे मिरची, आतमध्ये चीर मारली आहे ती घालते. थोडी मिरची तडतडली, एकदम होऊन नाही द्यायची, थोडीशी कचवटच राहू द्यायची. नंतर आपण त्याच्यामध्ये हे गाजर घालणार आहोत.
गाजर
चालेल.
उकळून घ्यायला.
आता आपण त्याच्यामध्ये भोपळा घातलेला आहे. तर भोपळा पूर्ण आपण होऊन द्यायचा. तुपामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचा आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला तो थोडा शिजवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे 2 मिनिटं आणि मग बघूया पुढची कृती. बघा वाफ आली आणि किती छान वाफ आली एकदम. आता आपण त्याला पूर्ण हलवून घेऊ. आता तुम्हाला जर हवं असेल तर पूर्ण दुधामध्ये पण तुम्ही शिजवून घेऊ शकता. मी थोडंसं पाण्यामध्ये त्याला शिजवून घेणार आहे. पहिले बघा कसं छान झालेलं आहे, त्याला वेळ लागणार नाही. दिसतंय, घेतानाच आपण बारीक किसून घेतलंय, त्याच्यामुळे तो लगेच होतो. तर आपण थोडं पाणी घालणार आहोत त्याच्यामध्ये, अगदी पाव कप, कारण तो नरम व्हावा म्हणून. तुम्ही दूध घातलं तरीही चालेल. आता आपण याला थोडं मोठ्या गॅसवर शिजवून देऊया 1-2 मिनिटं. आता आपण बघूया. हे बघा उकळी आली आहे आणि खूप सुंदर अशी उकळी आलेली आहे. तुम्ही आता मी मगाशी जे दूध आणि भोपळा वाटून घेतलाय ना, तो आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचा, कारण तोही शिजला पाहिजे. तो का वाटून घेतलाय, कारण की पाणी सोडतं भोपळ्याचं म्हणून. मग आता ह्याला जाडपणा येण्यासाठी आपण हा भोपळा वाटून घेतलेला आहे. मग आता हा भोपळा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. त्याच्यामुळे काय होईल, खीर आपली जाड होईल. ही टीप आहे याची, थोडंसं भोपळा वाटूनच घ्यायचं आहे. आता हा पूर्ण बघा फरक पडला ना, ह्याच्यामध्ये पूर्ण आता जाडपणा येईल.
आता हा एक पुन्हा आपण 2 मिनिटं वापरून घेऊ, कारण आपण तो भोपळा टाकलाय तो कचवट नको लागायला म्हणून. छान उकळी आलेली आहे. आता आपण त्याला हलवून घेऊ. आता हा पूर्ण भोपळा एकजीव झालाय. आता आपण त्याच्यामध्ये 4 चमचे मी साखर घेतली आहे. आपल्याला कशी लागेल तशी आपण साखर टाकूया. 3, 4. तुम्हाला जसं गोड आवडत असेल तशी तुम्ही घाला. मी 4-4.5 चमचे अशी साखर घालून घेतली. आता साखर ही पाणी सोडणार आहे, त्याच्यामध्ये तो पुन्हा एकजीव होईल. बघा, असं पूर्ण लगदा तयार झाला पाहिजे, त्याचा पाणी सोडलं नाही पाहिजे, भोपळा पूर्ण एकजीवच झाला पाहिजे. म्हणून ती ट्रिक होती की थोडंसं भोपळा आपण वाटून टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता ही साखरसुद्धा आपली एकजीव होईल तेव्हा ते पाणी सोडणार आहे. आणि मिरचीचा स्वाद तर एवढा सुंदर येतो ना त्याच्यामध्ये, तिखट होत नाही, गोडच खीर आहे ही. आता आपण हे सगळं एकजीव झाली आहे साखर, आपण त्याच्यात दूध घालणार. आपल्या हिशोबाने जशी पातळ पाहिजे जाड पाहिजे तुम्हाला तसं तुम्ही दूध घालून घ्या. आता मी मला जेवढी हवी तेवढं मी एक पावशेरचीच केली आहे. एक पावशेर दूध मी त्याच्यामध्ये घातलं आहे. एक वाटीला एक पावशेर दूध अगदी छान टेक्स्चर येतं. बघा ह्याच्यामध्ये कुठे पातळ अशी पडलेलीच नाही आहे, एकदम सुंदर अशी खीर होणार आहे ही. आणि हिला आता उकळी घ्यायची आपल्याला, म्हणजे त्याच्यामध्ये तो भोपळाही पुन्हा शिजेल आणि आपलं दूधही आणि साखरही मेल्ट होईल व्यवस्थित. हे बघा, पाणी दूध साखर सगळं वेगळं नाही झालं पाहिजे, सगळं एकजीव माझं जसं चमच्यातून पडतंय तसंच पडलं पाहिजे. तोपर्यंत आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. आता आपल्या खिरीला मस्त उकळ आलेली आहे. आता ही उकळ अशी आलीच पाहिजे तेव्हा आपला भोपळा छानपैकी शिजलेला असेल. आता एवढं छान वास सुटले ना, बघा ही खीर आपली रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आणि हे ते मी ड्रायफ्रूट्स घेतले आणि वेलची पावडर घेतली, वेलची जायफळ मिक्स पावडर घेतली मी, हे टाकूया ह्याच्यामध्ये. आणि गॅस बंद करून वेलचीचा वास ओढण्यासाठी झाकून ठेवूया. आपली खीर झाली आहे तयार. आता आपण तिला डिशमध्ये सर्व करूया. काजू आणि मिरची आणि साखर सगळं मस्त एकत्र झालेलं आहे. बघा किती छान आहे टेक्स्चर, अजिबात पातळ नाही आहे तिचं. कोणी आले उपास आहे, आणि ही एक गोष्ट आहे की आपण ही उपासाला सुद्धा खातो, म्हणजे आम्ही तर उपासालाच खातो, तुम्ही असे हाऊस म्हणूनही खाऊ शकता आणि उपासालाही खाऊ शकता. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून पहा.